रामकृष्ण हरी. मी शेतकरी मित्र विकास जाधव, Borgaon Krushi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. खरीप हंगाम सुरू झाला की बियाणं, खतं, तणनाशक, कीटकनाशक घेण्याची एकच लगबग सुरू होते. सर्व शेतकरी बांधव खरेदीसाठी बाजारात, दुकानात जातात आणि दुकानात एकदम गर्दी करतात. खरेदी करताना कंपनी, मालाची किंमत किंवा गुणवत्ता याची चर्चा किंवा विचारपूस करण्यास त्यावेळी वेळ नसतो. गर्दीच इतकी असती की दुकानदाराला बोलायला, विचारायला फुरसतच मिळत नाही. त्यात शेतकरी विशिष्ट खत किंवा विशिष्ट कंपनीचा माल, अमुकच एखादा नमुना घेण्याचा आग्रह धरतात आणि त्यामुळं त्या मालाला एकच मागणी वाढते. अशा वेळेस व्यापारी काय करतात, हा माल शॉर्टेज आहे, कंपनी देत नाही, असे काहीतरी कारणं सांगून त्याचं शॉर्टेज दाखवतात आणि शॉर्टेज दाखवला का शेतकऱ्यांना तोच माल खरेदी करायचा असल्यानं जास्त किंमत द्यायला असे शेतकरी तयार होतात. यामध्ये काय होतंय की गैरव्यवहार व्हायला, जास्तीची किंमत घ्यायला कंपनीला, व्यापाऱ्यांना सवड सापडते. आता पाहिलं तर मध्य प्रदेश, गुजरात तसंच नांदेड जिल्ह्यालागत असलेल्या तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातून बनावट खते, बियाणं, कीटकनाशक कमी किमतीत उपलब्ध होतात. नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यात कपाशीचे लागवडीचे क्षेत्र खूप मोठे असते. त्यामुळं तिथे मालही जास्त प्रमाणात विकला जातो. म्हणजे त्या मार्गे मराठवाड्यात जास्तीचे जास्त जास्त बनावट खतं येतात. यामध्ये शेतकरी विशिष्ट खताचा आग्रह धरतात, जास्त किंमत देऊन विशिष्ट खत मागतात. जसं 26-26 द्या किंवा 1846 द्या किंवा असे अनेक प्रकारचे खतं मागतात. आणि मग ज्या खताला मागणी जास्त आहे त्याची किंमत व्यापारी जास्त घेतात. किंबहुना त्या नावाखाली, त्या घटकाच्या नावाखाली बनावट खतं दिली जातात. मग त्यावेळेस मग आता विशिष्ट किंमत देऊन, जास्त किंमत देऊनही ते लोक खत घेण्याकडे कल असतो त्याचा. परंतु सदर खत योग्य किंवा अयोग्य असल, खरे खोटे किंवा डुप्लिकेट, ओरिजिनल असं काही ते काही पाहायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळे एवढी जास्त किंमत देऊनही ओरिजिनल खत मिळत याची खात्री नसते. मागणी जास्त असते आणि खतच उपलब्ध होत नाही. त्यामुळं शेतकरी अशा जाळ्यात अडकतो. आता त्याने होतंय काय की असे बनावट खतं वापरल्याने नको ते मटेरियल शेतामध्ये पडतं. आता आपण पाहिलेलं आहे की राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये काही बनावट खताचे कारखाने पकडण्यात आले. त्या खतामध्ये मार्बलचं दगडाचा चुरा किंवा त्याची स्लरी, त्याची पावडर, वाळू, माती किंवा कलर असा मिक्स केला जातो. या सर्व कारणामुळं शेतात तण देखील जास्त वाढते, जमिनीचा पोतही खराब होतो. या सर्व बोगस खतामुळे मातीचे सर्व गुणधर्म पण बदलून जातात. आणि आता या सगळ्या जर गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर शेतात बाजारात मिळणारी वेगवेगळे खतं एकत्र करून ती टाकली पाहिजे, ती वापरली पाहिजेच. जसं बाजारात मिळणारं सेपरेट सेपरेट खतं असतात की सुपर फॉस्फेट असतं, नत्र असतं आणि पोटॅश म्हणजे पालाश, हे सगळे खतं मिळतात, पण ते वेगवेगळ्या स्वरूपात मिळतात. आजकाल ज्या सुपर फॉस्फेटच्या कंपनी आहेत की जे दाणेदार मिळतंय त्याच्यामध्ये zinc, boron, magnesium, calcium, sulphur इत्यादी घटक एकत्र करूनही ते विकले जातात. अर्थात त्यामुळं शेतकऱ्याचा चांगल्यापैकी फायदा होतो. त्यामुळं काही सूक्ष्म अन्नद्रव्ये कमी किमतीत, कमी खर्चात आपोआप मिळतात. आता तसं पाहिलं तर मग आता आपण जेव्हा ही युरिया, पोटॅश सेपरेट घेतो याच्यामध्ये फार बनावट येण्याची शक्यता नसते, कारण हे आपल्याला तपासता येतात. वेगवेगळं असल्यामुळं ते थोड्याशा पाण्यात ते विरघळून आपल्याला पाहता येतं आणि मग ते विरघळले की आपण समजायचं की ते हे खरं खत आहे, ओरिजिनल खत आहे. आणि त्याच्यामुळं हे घरच्या घरी आपल्याला तपासून पाहता येते.